नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. मी सुनीता राजपूत आपले स्वामी ओम चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत करत आहे. आज मला स्वामींचा इतका अद्भुत अनुभव आला की ते मी शब्दात सांगणं सुद्धा म्हणजे कमी पडेल. आम्ही आत्ता माझी पुतणी म्हणजे ॲडमिट केलेलं होतं त्यांना घोटीकडे कुठलं एक हॉस्पिटल आहे तिथे इगतपुरीकडे. आणि 4-5 दिवसापासून तिला म्हणजे ॲडमिट केलेलं आहे. तर म्हणून म्हटलं आपण जाऊयात, तिला जरा बघून येऊ, भेटून येऊ. मग आज सुनबाईला पण जरा सुट्टी होती, तर आम्ही शनिवार म्हणून निघालो. तरी स्वामींचं नाम घेतच निघालो. पण तरी का कुणास ठाऊक मनामध्ये ना एक अशी थोडीशी पाल चुकचुकत होती. तरी मी मनात सारखं दत्त महाराज, स्वामी महाराज असं सारखं माझ्या मनामध्ये चालू होतं. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय श्री गुरुदत्त. आणि काय कुणास ठाऊक हायवेला लागणारच होतो, क्रॉसिंग करत होती आणि मी उभी होती, पण अचानक तिकडनं ते मोठे हायवेला कसे लोडिंग ट्रक असतात ना, तर ते ट्रक, एक ट्रक अचानक किंचित टच करून गेला. जरा गाडी आमची पुढे असती तर त्यांनी डायरेक्ट उडवलं असतं. आणि आपल्या गाड्या कशा छोट्या असतात, हे ट्रक म्हणजे लोडेड आणि किती मोठे असतात. जर थोडं जरी काही कमी जास्त इकडे तिकडे झालं असतं तर काल म्हणजे शनिवारी आमचा काही खरं नव्हतं. मी आणि सुनबाई दोघीच होतो गाडीमध्ये. आणि पण स्वामींच्या कृपेने आम्ही बाल बाल वाचलो. अगदी स्वामींना माझे खूप खूप धन्यवाद, खूप खूप कृपा आहे केली स्वामींनी माझ्यावर. आणि जायला पण आम्हाला किती 3.5 तास लागले. आणि मला ते कसारा घाट म्हटलं तर थोडीशी भीती पण वाटत होती. कधीच अशी भीती वाटत नाही, पण का शनिवारी अशी काहीतरी मनामध्ये बेचैनी होती. आणि मग तिथे गेली, परत स्वामींना मी म्हटलं काही चुकलं असेल तर माझं माफ करा, पण स्वामी मी तुमच्याशिवाय म्हणजे माझा कोणावर भरोसा नाही आहे, तर मला व्यवस्थित आता घरी पोचवा. आणि मग आम्ही तिथून निघालो. तर जाताना 3.5 तास लागले, येताना अक्षरशः 2 ते 2.5 तासात आम्ही इथे कल्याणला पोचलो.
आणि इतकं सुखरूप आणि इतकं व्यवस्थित, कारण रात्रीची शक्यतो मी गाडी चालवत नाही, कारण समोरून लाईटचे फोकस येत असतात. तर स्वामींना म्हटलं दिवस आहे, उजेड आहे तोपर्यंत मला इथे सोडा कल्याणमध्ये. आणि स्वामींनी खरंच माझी प्रार्थना ऐकली आणि बरोबर मला दिवस असेपर्यंतच मला कल्याणमध्ये आणून सोडलं. किती अगाध आहे स्वामींची लीला, सांगा बरं. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.